पार्ट एक आणि दोन बघितला? आता वेळ आहे पुण्यातली ही हिडन जेम्स बघण्याची. लिस्ट सेव्ह करून ठेवा, कधीही कामी येईल. नंबर एक, विश्राम बागवाडा, पेशव्यांचे निवासस्थान आणि लाकडी कोरीव कामाचा उत्कृष्ट नमुना. नंबर दोन, इस्कॉन मंदिर, N V C C Katraj. Number तीन, तुळशीबाग, पुण्याचे शॉपिंग हब, जिथे सुईपासून सोन्यापर्यंत आणि स्वस्त सगळं मिळतं. नंबर चार, आळंदी, ज्ञानेश्वर माऊलींची समाधी, इंद्रायणी काठ आणि वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान. नंबर पाच, देहू गाथा मंदिर, संत तुकाराम महाराजांचा वारसा आणि इंद्रायणी नदीचा सुंदर घाट. नंबर सहा, प्रति बालाजी, केतकावळे, पुण्याजवळच हुबेहूब तिरुपती बालाजी मंदिराची अनुभूती. नंबर सात, तळजाई टेकडी, शहराच्या मधोमध असलेले घनदाट जंगल, जिथे मोरसुद्धा दिसतात. नंबर आठ, पाषाण लेक, पक्षी निरीक्षणासाठी आणि शांत सूर्यास्त पाहण्यासाठी बेस्ट. नंबर नऊ, एम्प्रेस गार्डन, विविध प्रकारची झाडे, फुले आणि निवांत फिरण्यासाठी हक्काची जागा. आणि नंबर दहा, Blades of Glory cricket museum, जगातील सर्वात मोठे क्रिकेट म्युझियम, क्रिकेट प्रेमींसाठी पंढरीच. यापैकी तुमचं फेवरेट ठिकाण कोणतं आणि अजून कुठलं ठिकाण राहिलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या या पेजला फॉलो करायला विसरू नका.